हात वरी करा. आम्ही संतोष बांगरची शपथ घेतो. आम्ही संतोष बांगरची शपथ घेतो की आजपासून आम्ही दारूला हात लावणार नाही. आणि जर आम्ही दारूला हात लावला तर संतोष बांगरच्या मातीला जाऊ. ते चिमुकले चिमुकले लेकरं तुम्हाला सांगतो आपल्या बापाची वाट पाहतात की आपला बाप आपल्याला काहीतरी खायला घेऊन येईल. हे 500 रुपये रोज कमवत आहे, पण तुम्हाला सांगतो तिकडून दारू पिऊन येत आहे. पोराला वाटतंय की बाप मला काहीतरी मम आणल, पेढा आणल, काहीतरी खायला आणल. बापाला पाहिल्याच्या नंतर पोरग निराश होत आहे, घरामध्ये जात आहे, गोदड्यामध्ये घुसू घुसू लढतय. सर्वात मोठं पाप आहे मित्र, ध्यानात ठेवा, सर्वात मोठं पाप. त्याच्यामुळं आजपासून माझ्या सर्व शिवसैनिकाला आणि शिवभक्ताला विनंती आहे, हात वरी करा सगळे आणि सांगा, संतोष बांगरची आम्ही शपथ घेतोय. म्हणा पटापट. पण आता हे पिणारे म्हणाले का बगर पिणारे म्हणाले? हे पहा, आता हे जे म्हणणार नाही त्यालाही शपथ लागू होणार आहे. नाही तर मग दुसऱ्या 2000 किती 29 ना, मग जर संतोष बांगर मेला तर काय करा? मेलेला पुरेल का तुम्हाला? मग मायचान सांगा, पुरल का? मग खोटी शपथ घालायची नाही. हात वरी करा. आम्ही संतोष बांगरची शपथ घेतो. आम्ही संतोष बांगरची शपथ घेतो की आजपासून आम्ही दारूला हात लावणार नाही. आणि जर आम्ही दारूला हात लावला तर संतोष बांगरच्या मातीला जाऊ. आलं का लक्षात तुमच्या? हे पहा, इथून म्हणायलो, तुम्हाला माहित आहे मी भोळ्या शंकराचा भक्त आहे, कल्पना आहे तुम्हाला. मी आतापर्यंत ज्या ज्या वेळेस भोळ्या शंकराला जे जे मी मागलं ते ते इमाने इतबारे तुम्हाला सांगतो, अंतकरणातूनच मला भेटलं. आलं का लक्षात तुमच्या? त्याच्यामुळं आजपासून दारू प्यायची हे पाहुणं एकट्यानं हातवरी केलता पठ्यानं, दारू प्यायलो म्हणला का तुला प्यायलो. आता पेणार आहेत का? नाही म्हणाले बाबा, संतोष बांगरची शपथ आहे म्हणते पेत नाही. नाही का? पण आता शपथ दिली सगळे. त्याच्यामुळं आपल्या सगळ्या जणांना विनंती आहे की दारूपासून दूर राहा. आपल्या संसारामध्ये चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, अनेक संसार या दारूपायी सगळे बर्बाद झाले. वयाच्या 25व्या 30व्या वर्षी तुम्हाला सांगतो, तुमच्यावर हराळी फुटायली, फुटायली का नाही? आणि माझ्याकडे जे पेशंट यायले ते दारू पिणारेच जास्त यायले त्यांना. आता तर काय मस्त आहे, भिजा ना भिजा ना. अबे पिशव तुमचा आमदार भिजायला आहे. आपण महिन्यापासून म्हणायलो की कावडच्या दिवशी पाणी पडाव, पाणी पडाव, पाणी पडाव, बरोबर आहे का नाही? त्या नागनाथाला मी एवढंच सांगेल की चांगला पाणी पडू दे आणि माझा जगाचा पोशिंदा, माझा शेतकरी राजा हा सुखी आणि समाधानी होऊ दे, ध्यानात ठेव.